नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण झटपट आणि टेस्टी पालक पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. तर इथे मी काही पालकाची पानं निवडून घेतली आणि त्यानंतर ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. पाण्यातून पालक काढल्यानंतर जरा वेळ पालक आहे ना चाळणीमध्ये ठेवायचं, त्यातलं सर्व पाणी निघून गेल्यानंतरच भाजी ना बारीक कापून घ्यायची. जितकी बारीक तुम्हाला कापता येईल तितकी बारीक कापायची. यामध्ये आता आपल्याला वाटण तयार करून टाकायचं आहे. तर इथं मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 8 ते 10 हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरं घेतलं आणि मुठभर कोथिंबीर घालायची आणि यामध्ये पाणी न टाकता हे वाटण मिक्सरला क्रश करून घ्यायचं अशा प्रकारे. आता चिरलेल्या भाजीमध्ये आपल्याला पिठं टाकायची, तर इथं मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. पिठं अंदाजे टाकायची आपल्याला. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं. त्यानंतर यामध्ये क्रश केलेलं वाटण ते सर्व काही टाकायचं. त्यानंतर चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकलं. अर्धा चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. ओवा पण हातावरती थोडाफार असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे ओव्याची टेस्ट आहे ना पराठ्याला लागते. एक मोठा चमचा भरून इथं मी पांढरे तीळ घेतले. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून टाकू शकता. आणि आता हे सर्व काही हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. भाजीला ओलसरपणा असतो ना, त्यामुळे इथं आपल्याला अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. भाजीमध्ये जितकं पीठ बसेल तितकंच पीठ टाकायचं. सैल जर वाटलं तुम्हाला हे पीठ तर इथं तुम्ही अजून थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करू शकता. अशा प्रकारचा डो तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त सैल नसला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक भिजवतो तसंच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता इथे मी एक छोटासा हुंडा घेतलेला आहे, हातावरती गोल करून घेते आणि पोळपाटवरतीच लाटायचा आहे. आता हा पराठा लाटताना थोडीफार सुकी कणिक वापरायची, म्हणजे पराठा आहे ना पोळपाटला चिटकणार नाही. आणि लाटताना आहे ना खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड अजिबात ठेवायचा नाही. चपातीपेक्षा थोडासा नॉर्मल जाड असला ना तरी पण चालेल. आणि हा पराठा अशा प्रकारे लाटल्यानंतर तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. तर तवा आधीच मी गरम करायला ठेवलेला होता. थोडंसं तूप किंवा तेल यावरती टाकायचं आणि पराठा दोन्ही बाजूंनी ना छान असा शेकून घ्यायचा. इथं तुम्ही तुपाचा वापर करा, साजूक तुपाचा लहान मुलांना देत असाल तर छान लागतो अजून पण हा पराठा. पराठा भाजत असताना खूप जास्त हाय फ्लेमवरती भाजायचा नाही, मीडियम फ्लेमवरतीच दोन्ही बाजूनी पराठा छान मस्त भाजून घ्यायचा. त्यामुळे तो आतपर्यंत छान मस्त शिजला जातो आणि खायला पण खुसखुशीत लागतो. इथे आता पराठा झालेला आहे भाजून, हा आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आज आपण झटपट आणि पौष्टिक पालक पराठा केला. या पराठ्यांसोबत तुम्ही चटणी, सॉस, दही काही खाऊ शकता. लहान मुलांना नुसते जरी खायला दिले तरी पण ते आवडीने खातील. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.